का करताय?
बघा, मुळात असं आहे की धनगर समाज हा त्यांची जी बकरी मेंढी आहे त्यांना त्यांच्याकडे एक देवाचं स्थान आहे. ते स्वतःहून त्याला कापायला जात नाहीत, मुलासारखं जपतात बकरी मेंढी शेळ्यांना. गांधी तर शेळीचं दूधच पित होते आणि अनेक ठिकाणी म्हणजे गाईचं शेण खाण्यापेक्षा काही लोक शेण खातात, त्याच्यापेक्षा बकरीचं दूध हे अधिक पौष्टिक आहे, हिंदुत्ववादी आहे. आणि याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. आणि कोणाची इच्छा असेल त्यांनी गाईचं शेण खावं किंवा गोमूत्र प्यावं, गोमूत्राने आंघोळ करावी, हा प्रत्येकाचा वेगळ्या वेगळ्या हिंदुत्वाचा प्रश्न आहे. पण वीर सावरकरांच्या हिंदुत्वात हे बसत नाही. वीर सावरकर विज्ञानवादी होते, आधुनिक होते. त्यांचं हिंदुत्व माननीय बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांचं हिंदुत्व हे आधुनिक विचारसरणीचं हिंदुत्व होतं. पण पुन्हा एकदा कोणाला